नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
यांच्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. मनातल्या भावना व्यक्त करण्याच्या अर्थात अण्णांना मी विनंती करतो की आपण या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी तुमच्या आमच्या सगळ्या सहकार्यांनी घातलेला हा घाट आपल्या हृदयातून व्यक्त करावा. आदरणीय अण्णा.
काय बोलावं ते मला सुचेना. माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक प्रसंग येत असतात. या प्रसंगामध्ये माणूस म्हणून आपण ज्यावेळेला उभे राहतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपलं माणूसपण दिसून येतं आणि आज त्या माणूसपणाची गरज आहे याची नोंद करण्यासाठी आपण सारेजण या ठिकाणी जमलोय. माझा हा सत्कार होत असताना या देशाचे कृषी मंत्री अनेक बिरुद तुम्ही त्यांना मारले, पण माझ्या दृष्टीनं शरद पवार हा एक विचार आहे. हा विचार ज्या वेळेला उभा राहतो त्यावेळेला आम्ही जे काही आयुष्यभर आम्हाला थोडंफार करता आलं ते करण्यामध्ये आम्हाला ज्यांनी ज्यांनी काही मार्गदर्शन केलं ती मार्गदर्शकांची जी फळी होती त्या फळीच्या समोर बसून त्यांच्याकडून माहिती घेऊन आपलं जीवन घडवण्यामध्ये ज्यांनी काही काळ व्यतीत केला ते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्त आले. हाच खरा गौरव आहे. सुप्रियाताई, मला आठवत आहे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या मुंबईमध्ये झालेल्या बैठकीमध्ये त्या समोर बसलेल्या होत्या आणि आम्ही व्यासपीठावरून त्यांच्या पुढे बोलत होतो. त्यांच्या स्मरणातनं त्या गोष्टी अजूनही गेलेल्या नसतील असं मला वाटतं. ही भावना राज्यकर्त्यांच्या मनामध्ये ज्यावेळेला की आपण काहीतरी शिकलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, हा विचार घेऊन ज्यावेळेला राजकारणी उभे राहतात त्यावेळेला खऱ्या अर्थानं राजकारण चालतं आणि समाजाच्या दृष्टीनं त्याचा उपयोग होतो. कारण राजकारण शेवटी कोणासाठी करायचं? स्वतःचा स्वार्थ, पैसा आणि सत्ता याच्या माध्यमातून राजकारण आपल्याला करायचं आणि ते केलं पाहिजे हा विचार घेऊन आज जी तरुणाई उभी राहते हा या देशापुरता सगळ्यात मोठा धोका आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आज हा सत्कार समारंभ होत असताना मी माझ्या सर्व या मित्रमंडळींना विरोध केला होता की तुम्ही हे करू नका.
पण ही सगळीच मंडळी हाताला पेटल्याने नाही म्हणजे हे करायचंच आम्हाला, कारण हा विचार लोकांच्या पुढे गेला पाहिजे, ही त्यांची भावना होती. मी सेवा दलामध्ये ज्या वेळेला गेलो तेव्हा मला आज आठवतं माझे दिवस पहिले. आज अनेक माझे सवंगडी या ठिकाणी आहेत, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण आम्हाला सेवा दलाच्या शाखेवर नेणारे आमचे गुरव सर असतील, आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे शशी वादेकर असतील, आमची शाखा चालवणारे त्या काळातली जी मंडळी होती त्याच्यामध्ये आमचे मधुबापू निरगुडे असतील, वसंतराव निरगुडे असतील, त्याच्याचबरोबर छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये जयवंतराव भोंगळे असतील, ही सारी माणसं मला डोळ्यापुढे दिसायला लागलेली आहेत. त्यांनी आम्हाला दिशा देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून आम्ही उभे राहिलो. सहवास लाभला. SMनी आमच्यावर अतोनात प्रेम केलं आणि त्यांनी आमची जिद्द पाहिली होती. या पद्धतीनं त्यांनी आम्हाला सातत्यानं आधार दिला आणि हा विचार पूर्ण नेण्याच्या दिशेने प्रयत्न करायला भाग पडला. आता वारेसरांनी उल्लेख केला आणीबाणीच्या काळातला, मी फार तपशिलात जाणार नाही, कारण आपल्याला माझ्याबद्दल मी बोलत राहणं योग्य नाही, म्हणून मी फार काही लांबवणार नाही. आज मला जाणवतंय, माझ्यासमोर आता इथं आमचे सहकारी सुधीर भोंगळे बसले. अगदी लहानपणापासून अक्षरशः त्याला मी कडेवर घेऊन सेवादलाच्या शाखेवर आणलं. बोटाला धरून ही पोरं माझ्याबरोबर फिरत होती, पण आज तो विचार त्यांनी जोपासला. आज अतिशय चांगल्या पद्धतीचं एक साहित्यिक काम ते करतायत, संपादकीय काम करतायत. अशा अनेक माणसं आज माझ्यासमोर बसलेली आहेत. कोणाकोणाचं नाव, अनेक मित्र माझ्यावर प्रेम करतात, ती मंडळी या ठिकाणी आहेत. माझ्या कुटुंबातली सगळी मंडळी आहेत. कुटुंबाकडे नुसता निरोप दिल्याबरोबर सगळ्या कुटुंबाच्या चारही बाजून माझे सगळे सहकारी आहेत, माझे नातेवाईक किंवा माझे आज या सभागृहामध्ये माझे सगळ्यात मोठे बंधू डॉक्टर बाळासाहेब पवार या ठिकाणी आज उपस्थित राहिले. हे प्रेम आपल्याला मिळवता आलं पाहिजे. हे प्रेम मिळवत असताना ज्यांनी ज्यांनी म्हणून आपल्याला मदत केली, ज्यांनी ज्यांनी म्हणून आपल्याला उभं करण्याचा प्रयत्न केला, वैचारिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या कोणी मदत करेल न करेल तो भाग वेगळा. मुलाप्रमाणे जी माणसं माझ्याशी वागतायत त्यातला आमचा रमेश रेडेकर या ठिकाणी आहे. आमची शारदा वाडेकर, ज्या महात्मा फुले समता प्रतिष्ठानची स्थापना मी सासवडमध्ये बाबा आणि मी आम्ही दोघांनी केली, त्याचं पहिलं सचिवपद माझ्याकडे होतं. आज ते सचिवपद सांभाळणारी आमची शारदा, ॲडव्होकेट शारदा वाडेकर या ठिकाणी आहे, मोहन वाडेकर या ठिकाणी, आमच्या काकी इथे आहेत. आज काका आमचे दुर्दैवाने आमच्यात नाही, पण ही सारी माणसं जिद्दीला पेटून उभी राहिली आणि त्यांनी स्वतःचं आयुष्य झोकून देऊन आपला हा मार्ग पत्करलेला त्या माणसांना मी सलाम करतो. आज अनेक लोक या ठिकाणी माझे सहकारी अनेक क्षेत्रातली अनेक मंडळी आज मला सातत्यानं जी उणीव भासते, जाणीव होते, ते राजकारणामध्ये आम्ही समाजवादाचं काम करत असताना आम्हाला मार्गदर्शन करण्याचे बाळासाहेब मुळीक असतील, गोपाळराव गायकवाड असतील, बबनशेठ पवून असतील, अनेक माणसं, या सगळ्या माणसांची आठवण मला आज येते आहे. आमच्यातले आमचे लक्ष्मण बापू पवार, नानासाहेब पवार, आमदार बाबुराव पवार, पवार मंडळींनी इथला समाजवाद फार मोठ्या प्रमाणावर टिकवून ठेवला आणि तो टिकवून ठेवत असताना सेवादलाचं काम त्यांनी वाढवलं. त्याच्यामुळे आजही आम्हाला तो एक आधार आणि ती एक बळकटी आम्हाला मिळते. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण मला आता फार बोलवत नाही. मी एवढंच सांगतो की ज्या मंडळीने हा पुढाकार घेतला, आपण सगळेजण त्या प्रेमापोटी इथं आलात आणि माझ्याबद्दलची भावना आपली या ठिकाणी व्यक्त केली, याबद्दल मी सर्वांचा मनापासून ऋणी आहे. साहेबांनी वेळ दिला, सुप्रियाताईंनी वेळ दिला. बाबा त्यांच्या शारीरिक व्याधीमुळे आज या ठिकाणी येऊ शकले नाहीत. श्रीपाद सबनीस तळतळ करतायत, आता अंथरुणावर पडलेले आहेत, त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे कुरकुंभ घाटामध्ये. मगाशी मला त्यांचा फोन आला, त्यांना नीट बोलताही येत नव्हतं. का करताय ती माणसं सारं? कुठेतरी वैचारिक राहणे या देशाला जो आता या पुढच्या काळामध्ये जो धोका आहे की विचारहीन राजकारण आज समाजामध्ये जे चाललंय, हे राजकारण बदलायचं असेल आणि घटना जिवंत ठेवायची असेल, सामान्य माणसांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर समाजवादाच्या विचाराशिवाय तुम्हाला दुसरा कुठलाही पर्याय नाही, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. महात्मा फुल्यांनी, शाहू आंबेडकरांनी आपल्याला जो वारसा दिला, आपल्या ठिकाणी निर्मिकाने जर एक पृथ्वी केली वाई बारबली सर्वत्रांचा, निर्मिकाचे जर मानवाचे धर्म नसावे अनेक, निर्मिक तो एक ज्योती म्हणे. किती साधं सरळ हे आहे. दगडा धोंडाची पूजा करण्यापेक्षा माणसाची पूजा करा. मला आज या ठिकाणी एक जाणीवपूर्वक उल्लेख केला पाहिजे. मला ज्यावेळेला कॅन्सरची लागण झाली त्यावेळेला ते ऑपरेशन केलं, माझं हे संबंध हा भाग आतमध्ये गेलेला होता. माझं काम आणि माझ्याबद्दल असलेलं प्रेम हे PD Patil, DY Patil युनिव्हर्सिटीचे माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला सांगितलं, अरे काय झालं तुम्हाला? म्हणलं असं असं झालं. या माणसानं एक रुपया न घेता माझी संपूर्ण व्यवस्था केली आणि मला उभं केलं, परत माणसात आणून बसवलं.
कुठे असतो परमेश्वर? यांच्या ठिकाणी परमेश्वर आहे, दगडात परमेश्वर नाही. मी एखाद्या दगडाच्या देवापुढे जर डोकं आपटत बसलो असतो त्यांनी माझं ऑपरेशन केलं ना. म्हणून माणसामध्ये परमेश्वर बघायला शिका. ही जी संतांची शिकवण आहे, ज्ञानेश्वर असतील, माऊली असतील, तुकाराम असतील, सर्व संत, गाडगेबाबा असतील, या सगळ्या संतांनी जो समतेचा संदेश दिला, हा संदेश आपण आपल्या अंगीकृत केला पाहिजे, आपल्याला भिनवलं पाहिजे. आणि ते जे सातत्य आपल्याला टिकवता आलं तर या देशाला भवितव्य उज्ज्वल आहे. अन्यथा आपण आपल्या स्वतःपुरता जर विचार करत राहिलो तर काहीही घडणार नाही. किंवा विनाशाची वेळ फार दूर नाही हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आज या सगळ्या गोष्टींचा उहापोह करत असताना अनेक गोष्टी माझ्या डोळ्यासमोर येतात. मला संगीतामध्ये रस आहे, मला खेळामध्ये रस आहे. मी अजूनही सिनेमा पाहतो, मी अजूनही संगीत ऐकतो. एक संगीत शाळा आम्ही चालवतो आणि ही संगीत शाळा निर्माण करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा होता, कुठल्याही कार्यक्रमात गेलो संगीताचा विषय निघाला की मला जर पहिली आठवण कोणाची येत असेल तर आमचे मुरकुटे सर आणि नाना महाबापर या दोन माणसांची मला आठवण येते. आज 40 वर्ष आम्ही या ठिकाणी एक संगीत विद्यालय चालवतो. अनेक मुलं विशारद झाली, त्यांच्या पोटापाण्याचे प्रश्न सुटले. आज सुनील बोरकर साहेब सभागृहामध्ये मला दिसत आहेत, होते कुठं? हा, त्यांचे वडील आमचे वर्गमित्र, आजही ती नाळ आमची कायम जोडलेली आहे. हे सगळं घडते. आज आमच्या समोर इथं आमचे विकास लवांडे बसलेत, आमचे दत्ता नाना बसलेत, आमचे अरुणाप्पा बसले, अनेक माणसं आहेत. या सगळ्या माणसांनी मनापासून माझ्यावर प्रेम केलं. पण हे प्रेम करत असताना मी त्यांना कधी आंधळं प्रेम करून दिलं नाही. जे काही आहे ते रोखठोक बोलणं आणि स्पष्टपणानं सांगणं हा अनुभव अनेकांनी घेतला आहे. आणि म्हणून काही वेळेला मला लोक म्हणतात की हा तुसडा आहे म्हणून, कारण पटकन बोललं की माणसाला राग येतो ना. खरं वास्तव मांडलं की माणसाला राग येतो, पण ते बोलावं लागतं आणि ते बोलल्याशिवाय तुमच्यामध्ये सुधारणा होत नाही. म्हणून वरिष्ठांचे अनुभव, नव्या पिढीचं नवेपण, या सगळ्यांची सांगड घालत आपण पुढे जर गेलो तरच हा देश उभा राहील. अन्यथा अत्यंत वाईट, ब्रिटिश आमदानी परवडली पण यापुढचा काळ परवडणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. याचं भान प्रत्येकानं ठेवा आणि आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करा. या कमिटीनं आणि आपण सर्वांनी मला जे प्रेम दिलं, या ठिकाणी येऊन माझ्याबद्दलची जी भावना व्यक्त केली त्याच्याबद्दल तुम्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि मी या ठिकाणी थांबतो. कोणाचा नामोल्लेख राहून गेला असेल तर मी या ठिकाणी क्षमा मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.